ठरलं तर मग या मालिकेच्या 24 जानेवारीच्या भागामध्ये अर्जुन सांगत असतो, मला माहिती आहे ही आयडिया या स्टुपिड मुलीच्या डोक्यामधून तुमच्या इथे आली असणार, हिनेच या सगळ्यांना तुम्हाला भडकवलेलं असेल. यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, अर्जुन अरे असं काही नाहीये, मी कुणालाही काहीही सांगितलं नाही, उलट आपल्या घरच्यांनी आपल्या चांगल्यासाठी हे सगळं करायचं ठरवलेलं आहे. यावरती अर्जुन म्हणतो, चांगलं माय फूट असं म्हणत अर्जुन चिडलेला असतो आणि तो सांगायला लागतो, हे बघ माझं चांगलं वाईट मला जास्त कळतं, तुम्ही या सगळ्यामध्ये काहीही विषय घ्यायची गरज नाहीये आणि माझं लग्न झालंय, काय वेड्यासारखं हे सगळं चाललेलं आहे. यावरती आता इकडे प्रताप म्हणतो, अर्जुन काय एवढा चिडलायस? यावरती अर्जुन म्हणतो, डॅडा तुम्हाला कळायला पाहिजे की तुमच्या लग्न झालेल्या मुलाचं तुम्ही पुन्हा एकदा लग्न लावायला निघालायत आणि मी चिडणार नाहीये. आणि बरं ते जाऊ दे, जरी माझं लग्न झालं नसतं तरी या तन्वीसोबत मी आयुष्यात कधीही लग्न करणार नाही. मम्मा तुला मी सगळ्या गोष्टी क्लिअर केल्यात ना, तुला ऑलरेडी सांगितलेलं आहे की माझं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज का झालेलं आहे, आणि तरीसुद्धा तुला या सगळ्यामध्ये परत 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 त्याच गोष्टी करायच्या आहेत आणि पुन्हा या सगळ्यामध्ये आता हिला माझ्यासोबत बांधायची आहे. कधीही नाही, या गोष्टी कधीही शक्य होणार नाहीयेत, तुमची सगळ्यांची डोकी फिरलेली आहेत असं म्हणत चिडलेला अर्जुन या सगळ्यामध्ये आता सगळ्यांना खूप रागवत असतो आणि आता रागारागात जे तोंडाला येईल ते बोलतो. यावरती प्रिया आता अर्जुनच्या जवळ जाते आणि अर्जुन अरे शांत हो, उगाचच चिडून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस बरं, हे बघ घरचे सगळे आपल्या चांगल्याचाच विचार करतायत. यावरती अर्जुन तिचा हात झटकतो आणि खबरदार. यावरती कल्पना चिडते आणि अर्जुन अरे आम्ही तुझे कोणीच नाही आहोत का? तुझ्या चांगल्याचा विचार करण्याचा आम्हाला काहीच अधिकार नाही आहे का? 2 वर्षापूर्वी तू जी काही चूक केलेस ना ती चूक आता मला करायची नाहीये. मला या घरासाठी खोटारडी नाटकी अशी मुलगी असून म्हणून नको आहे, तर मला गुणी आणि व्यवस्थित सज्जन एक मुलगी या घरात पाहिजे आहे. ही अपेक्षा चुकीची आहे का? असं म्हणत कल्पना तावा तावात बोलायला लागते आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, मला ना तुमच्यासोबत वाद तर अजिबात घालायचे नाहीयेत, पण मला एक गोष्ट सांगायची आहे, ही माझी लाईफ आहे, माझ्या लाईफचे जे काही डिसिजन आहेत ते डिसिजन मी घेणार आहे, माझ्या लाईफचे डिसिजन घेण्याचा अधिकार मला आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये बिलकुल लुडबुड करू नका, काहीही झालं तरी मी तुमच्या आदेशाप्रमाणे चालणार नाही. यावरती आता इकडे प्रताप म्हणायला लागतो, अर्जुन अरे किती स्वतःचाच विचार करशील, अरे दुसऱ्यांचा पण विचार कर, तुझ्या बाकीच्या घरच्यांच्या पण तुझ्याबद्दलच्या काही भावना आहेत, त्याचा तरी विचार कर जरा. असं म्हटल्यावरती मग अर्जुन म्हणतो, तुमच्या सगळ्यांचा विचार करण्याच्या आधी मला माझा विचार करणं आवश्यकच आहे, कारण तुम्ही या सगळ्यामध्ये जो काही निर्णय घेतलायत ना तो निर्णय मला मान्य नाही आहे. मी हे लग्न कदापि कदापि सुद्धा करणार नाही. असं म्हणत असताना मग मात्र आता इकडे प्रताप म्हणतो, अर्जुन अरे पूर्णाजी कल्पना यांच्या मनाचा विचार नाही करता येत, तुझ्या आयुष्याच्या भल्याचा तरी विचार कर. तू जे काही हे जगतोयस ना आयुष्य, हे आयुष्य करण्यापेक्षा ज्या चुका केल्यास ना त्या सुधार. अर्जुन म्हणतो, मी कोणत्याही चुका केलेल्या नाहीयेत. हा, माझी फक्त एकच चूक झाली आणि ती म्हणजे मी या सगळ्यामध्ये माझं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं आणि ते लपवलं. ही एक चूक सोडली तर आत्तापर्यंत मी कोणतीही चूक केलेली नाहीये. असं म्हणत अर्जुन आपल्या मतावरती ठाम असतो. काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये माझा निर्णय बदलणार नाही, ही गोष्ट त्याच्या मनाने पक्की घेतलेली असते आणि त्यामुळे अर्जुन आपला निर्णय ठामपणे सांगतो आणि परत पुन्हा या विषयावरती चर्चा होणार नाही असं तो ठामपणे बोलून टाकतो. त्यावरती कल्पना म्हणते, अच्छा म्हणजे आई म्हणून, आजी म्हणून आणि आता वडील म्हणून आमचा तुझ्यावरती कोणताही अधिकार नाही आहे का? असं म्हटल्यावरती आता इकडे पूर्णाजी चिडते. अर्जुन मी तुला शेवटचं विचारते, या सगळ्यामध्ये तुझा हा निर्णय फायनल आहे, तू आमचं काहीही ऐकणार नाहीयेस? असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, हो हा माझा निर्णय पूर्णपणे फायनल आहे, या सगळ्यामध्ये मी कुणाचंही काहीही ऐकणार नाही, पूर्णाजी तुझं सुद्धा नाही. असं म्हणत आता मात्र पूर्णाजीला अर्जुनने ठामपणे नकार दिलेला असतो. मग काय, पूर्णाजीला अटॅक येतो. अटॅक आल्यावरती ती पुन्हा विचारते, मी तुला शेवटचं विचारते, तू आमचं म्हणणं ऐकणार नाहीयेस? अर्जुन तितक्याच ताकदीने नाही ऐकणार म्हणून सांगतो. मग पूर्णाजीला अटॅक येतो. अटॅक आल्यावरती सगळेजण पूर्णाजीच्या दिशेने धावत येतात. अर्जुन पण खूप भावूक होतो. अर्जुनचं आपली आजी, आई आणि सायली या तीन बायकांवरती नितांत प्रेम असतं आणि त्यांना काहीही झालं तरी अर्जुन या सगळ्यामध्ये आता जगू शकत नसतो आणि ही गोष्ट पूर्णाजी, कल्पना यांना चांगलीच माहिती असते आणि त्यामुळे ही नाटकं आता चालू होतात. पूर्णाजीला ॲक्च्युली खरोखरचा अटॅक आलेला असतो, पण याच अटॅकचा वापर करून अर्जुनला इमोशनल करण्याचा हा सगळा सगळा आता पूर्णाजीचा खेळ असतो. इकडे पूर्णाजीची तब्येत बिघडते पूर्णपणे, पूर्णाजी आता बेशुद्ध पडते. सगळेजण पूर्णाजी पूर्णाजी काय झालं, कल्पना, प्रताप, पूर्णाई पूर्णाई असं म्हणत आता पूर्णाजीला बघायला लागतात आणि त्यानंतर फायनली पूर्णाजीला हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं जातं.
पूर्णाजीला हॉस्पिटलमध्ये नेल्यावरती सगळेजण पूर्णाजीच्या सोबत आता हॉस्पिटलमध्ये येतात आणि आता तिला काय ट्रीटमेंट मिळते किंवा कशी तिची तब्येत आहे या सगळ्याची चौकशी करत असतात. तोपर्यंत आता अश्विन हॉस्पिटलमध्ये डॉक्टर असल्यामुळे कल्पना, प्रिया आणि अस्मिता या तिघींनाही पूर्णाजीच्या वॉर्डमध्ये आतमध्ये एंट्री मिळालेली असते. अश्विन बाहेर असतो आणि तोपर्यंत प्रताप त्याच्या जवळ येतो. काय रे, काय झाले? पूर्णाजीची तब्येत कशी आहे? पूर्णाईंची तब्येत म्हणजे पूर्णाईला जास्त त्रास तर नाही ना होत आहे? असं म्हटल्यावरती मग आता अश्विन म्हणतो, हो म्हणजे तिचं BP, sugar हा सगळाच प्रॉब्लेम आहे ना, आणि त्यात असा माइल्ड हार्ट अटॅक आल्यामुळे आता पूर्णपणे तिची तब्येत डाऊन झालेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रताप म्हणायला लागतो, तसं काही टेन्शनचं काम नाही आहे ना? त्यावरती आता इकडे अश्विन सांगायला लागतो, बघूया डॉक्टर काय म्हणतायत ते, कारण ना तिला वयसुद्धा आहे आणि BP sugar हे सगळं असल्यामुळे काय झालंय ते काही कळायला मागत नाहीये. तोपर्यंत अर्जुन इकडे खूप अस्वस्थ असतो आणि अर्जुनला या सगळ्यामध्ये खूप काळजी वाटत असते पूर्णाजीची आणि कुठेतरी त्याला गिल्ट पण वाटत असते की या सगळ्या विषयामुळे हे सगळं घडलेलं आहे, पण म्हणून तो या सगळ्यामध्ये आता कोणत्याही प्रकारे लग्नाला तयार होणार नसतो. पण इकडे तोपर्यंत वेगळाच ड्रामा चालू असतो. डॉक्टर बाहेर येतात आणि तोपर्यंत इकडे आता अश्विन म्हणतो, डॉक्टर कशी आहे पूर्णाईंची तब्येत? यावरती डॉक्टर म्हणतात, मी त्यांच्यावरती बेसिक ट्रीटमेंट चालू केलेली आहे आणि आता ही बेसिक ट्रीटमेंट चालू केले, बघूया त्या कशा रिस्पॉन्ड देत आहेत. असं म्हटल्यावरती अर्जुनसुद्धा धावत पळत आत जायला निघतो आणि सगळेच जण म्हणजे अश्विन, प्रताप हे आत जाण्यासाठी ज्या वेळेला निघतात त्यावेळेला अर्जुनला प्रताप हात धरून थांबवतो. हात धरून थांबवल्यावरती अर्जुनला तो म्हणतो, अर्जुन तू आत जाण्याची काहीही गरज नाहीये, तुझ्यामुळेच पूर्णाईंची ही अवस्था झालेली आहे आणि त्यामुळे तू काहीही झालं ना तरीसुद्धा आत गेलास ना तर खबरदार, या सगळ्यामध्ये आत जाण्याची काहीही गरज नाही. तुझ्यामुळे झालेल्या या अवस्थेला आता तू आत जाऊन अजून त्यांना त्रास नको देऊ. असं म्हणत त्याने या सगळ्यामध्ये आता इकडे अर्जुनला तू आत जाण्याचं काहीही काम नाही आहे असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन थोडासा गडबडतो आणि त्यानंतर प्रताप म्हणतो, ज्या मुलाला अजिबात कोणत्याही भावभावनांचा खेळ माहीत नाही किंवा ज्या भावभावना दुसऱ्याच्या कळतच नाही, पूर्णाजीला काय वाटतं हे कळत नाही, त्या मुलाला आत जाण्याची काहीही गरज नाहीये. तुझ्यामुळे अजून पूर्णाईंना जर त्रास झाला ना तर मी सांगून ठेवतो की माझ्यासारखं वाईट कोणीच नाहीये. असं म्हणत प्रताप चक्क अश्विन आता इकडे अर्जुनला आतमध्ये एंट्रीच नाकारत असतो. अर्जुन त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असतो की ऐक ना, ऐका ना डॅडा, मला आतमध्ये जाऊ दे ना. पण प्रताप हट्टाला पेटतो, ऐकायला काही तयार नसतो आणि त्यानंतर मग मात्र इकडे चैतन्य पुढाकार घेतो. पुढाकार घेऊन चैतन्य या सगळ्यामध्ये आता त्याचा हात धरतो आणि हात धरून त्याला बाहेर घेऊन जातो. इकडे आतमध्ये प्रिया, अस्मिता आणि आता कल्पना असतात. प्रियाचा ड्रामा सुरू होतो. काय झालं पूर्णाजीला, काय झालं पूर्णाजीला, माझ्या पूर्णाजीला या सगळ्यामध्ये लवकरात लवकर बरं कर. एक वेळ माझा जीव घे देवा तू, पण माझ्या पूर्णाजीला बरं कर. यावरती आता इकडे तिला अस्मिता सांगायला लागते, अगं तन्वी काय बोलतेस तू हे सगळं, तू असं वेड्यासारखं काहीही बोलू नकोस. आमच्यासाठी पूर्णाजी जितकी महत्त्वाची तितकीच तू सुद्धा महत्त्वाची आहेस, त्यामुळे बिलकुल काळजी करू नकोस. होईल पूर्णाजीला सगळं सगळं पूर्णाजीचं ठीक होईल, तू काळजी करू नकोस, असं म्हणत मात्र आता इकडे तिला आता अस्मिता समजवत असते. हे सगळं चालू असताना इकडे आता प्रियाचा ड्रामा संपता संपत नसतो. माझ्या पूर्णाजीला बरं करा, माझ्या पूर्णाजीला बरं करा असं म्हणत ती आता ओरडत असते. तोपर्यंत अश्विन तिकडे येतो, डॉक्टर येतात. अश्विन आता या सगळ्यांना बोलतो, अरे तुम्ही इकडे काय करताय, इथे मी डॉक्टर आहे म्हणून तुम्हाला या सगळ्यामध्ये आतमध्ये एंट्री दिलेली आहे, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही सगळ्यांनी इकडे इतका वेळ थांबायचं. आत्ताच्या आत्ता बाहेर चला बरं, हे बघा मी तुमच्याशी बाहेर बोलतो, तन्वी तू बाहेर चल. यावरती नाटक करत प्रिया म्हणते, नाही मला पूर्णाजीच्या सोबत थांबायचं आहे. यावरती अश्विन म्हणतो, तन्वी अगं इकडे अलाउड नाही आहे, तुम्ही किती वेळ इकडे थांबणार? नाही नाही, उगाचच हॉस्पिटलच्या ह्या सगळ्यामध्ये तुम्ही हे करू नका आणि इथे तुम्ही बोलत बसल्याने पूर्णाजीला त्रास सुद्धा होऊ शकतो आणि त्यामुळे तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघा बरं, असं म्हणत अश्विन आता इकडे कल्पना, अस्मिता आणि आता प्रिया या तिघींनाही बाहेर काढण्याचं काम करतो आणि आता डॉक्टरांना पूर्णाजीला चेक करून देतो. यावरती अस्मिता सांगत असते, पण अश्विन बरी होईल ना पूर्णाजी? अश्विन म्हणतो, हे बघ डॉक्टरांना त्यांचं काम करू दे, आपण या सगळ्यामध्ये खूप लुडबुड करायला नको, असं म्हणत अश्विन आता ह्या सगळ्यांना बाहेर काढण्याचं काम करत असतो. इकडे आता सायली छानपैकी तयार होत असते. तयार होत असताना तिला आता नव्याने पुन्हा पुन्हा अर्जुनसोबतचे सगळे घालवलेले क्षण फ्लॅशबॅकमध्ये आठवत असतात. माथेरानला केलेला त्यांचा हनीमून, हनीमूनला फिरायला गेलेले असताना किंवा की प्रत्येक वेळेला अर्जुनने आपली कशी काळजी घेतली, किती काळजी घेतली, दरवेळेला आपल्यासाठी अर्जुनने काय काय केलं, या सगळ्या सगळ्या गोष्टी आता इकडे आठवत असतात आणि आता सायली स्वतःला समजवत असते. अर्जुन सरांचं आपल्यावरती किती प्रेम आहे हे सारखं सारखं आठवून ती हसत असते. आता आपले दागिने घालत असते आणि तेच करत असताना आता अर्जुनच आपल्याला तयार करतोय किंवा अर्जुनच आपल्याला हे सगळे दागिने देतोय हे सतत तिला जाणवत असतं आणि ती आता सोडा ना अर्जुन सर, सोडा ना अर्जुन सर असं आता एकटक बडबडत असते. अर्जुन काही तिचा हात सोडायला तयार नसतो.
हे सगळं आता कुसुम पाहत असते. कुसुम सायलीची गंमत घेत असते आणि आता सायलीच्या सोबत पाहत असते. सायली मात्र एकटक आरशामध्ये पाहत अर्जुनच आपल्याला तयार करतोय, आपला हात पकडतोय, आपल्याला थांबवतोय असं इमॅजिन करत आता बसलेली असते. तोपर्यंत ती सांगते, अर्जुन सर हात सोडा ना, अर्जुन सर हात सोडा ना. ॲक्च्युली हात कुसुमने पकडलेला असतो. सायली मात्र पूर्णपणे आपल्याच विश्वात रमलेली असते. कुसुम तिच्याकडे एकटक पाहतच बसते. सायली, सायली काय होतंय हे सगळं? यावरती सायली म्हणते, कुसुमताई खरंच मला कळत नाहीये मला काय होतंय, पण मी प्रेमात पडले. अर्जुन सरांच्या प्रेमामध्ये इतकी मी खोल डुबले ना की मला या सगळ्यामध्ये काय घडतंय काय नाही काहीच कळत नाहीये. यावरती मग मात्र इकडे कुसुम म्हणायला लागते, हो ग बाई हो, तुझं अर्जुन सरांवरचं प्रेम आता किती आहे ते मला दिसतंय. यावरती सायली सांगायला लागते, खरं सांगू का तर काही वेळासाठी मी थकले होते, थकून या सगळ्यामध्ये ना मी हार मानली होती. पुढे मला काय चाललंय काहीही कळत नव्हतं, सगळा अंधकार दिसत होता. पण खरं सांगू तर अर्जुन सरांच्या रूपाने पुन्हा एकदा अर्जुन सरांनी आपलं प्रेम व्यक्त केलं आणि पुन्हा या सगळ्यामध्ये मी एकदा परत जगायला लागले. आणि तिला फकीर बाबांचे शब्द आठवतात. फकीर बाबांनी या सगळ्यामध्ये आता सांगितलेलं असतं की काहीही झालं तरी या काळ्या मण्यांची तुझ्यासाठी जी आयुष्यात किंमत आहे ना ती किंमत महत्त्वाची आहे. हे फक्त काळे मणी नाही आहेत, हा नात्यांचा बंध आहे आणि हा नात्यांचा बंध आयुष्यात कधीही न तुटणारा बंध आहे आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये हा बंध तुटू देऊ नकोस, हा बंध जप. हे सतत तिला आठवत असतं आणि काहीही झालं तरी अर्जुन सरांचं आणि माझं नातं हे कायम टिकणारं आहे हे आता पूर्णपणे तिला माहिती असतं. हे सगळं चालू असताना कुसुम म्हणते, खरंच सायली, अर्जुनचं तुझ्यावरती खूप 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 प्रेम आहे आणि ही गोष्ट कोणीही नाकारू शकत नाहीये. असं म्हणत असताना इकडे आता सायली खूपच खुश झालेली असते आणि खुश झालेली सायली या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे आनंदाने हे सगळ्या गोष्टी एन्जॉय करत असते, या सगळ्या गोष्टींचा आनंद घेत असते आणि अर्जुनची आठवण काढत कधी एकदा त्या घरामध्ये अर्जुनच्या सोबत आता आपल्याला राहायला मिळणार असा ती विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता अश्विन पूर्णाजीला भेटून बाहेर येतो. बाहेर आल्यावरती आता धावत पळत अर्जुन तिकडे येतो आणि काय रे अश्विन, काय झालं, कशी आहे पूर्णाईंची तब्येत असं म्हणत मात्र आता तो या सगळ्यामध्ये चौकशी करण्याचा प्रयत्न करायला लागतो. त्यावरती अस्मिता म्हणते, कशाला, काय गरज पडले तुला पूर्णाजीची तब्येत विचारायची? तुझ्यामुळेच तर पूर्णाजीला हा अटॅक आलेला आहे. एक साधी गोष्ट आता पूर्णाजीने तुला सांगितली तर ती गोष्ट सुद्धा तुला पूर्ण नाही ना करता आली. कशाला हवे हे सगळं नाटकं करण्याची गरज?
काहीही नाटकं करण्याची तुला आता गरज नाहीये, त्यामुळे तू आता या सगळ्यामध्ये ना नाटकं करू नको आणि पूर्णाजीच्या तब्येतीची तुला किती काळजी आहे हे सगळं अजिबात तू हे करू नको, असं म्हणत आता जो येईल तो अर्जुनला ओरडायला तयारच असतो, कारण आता त्यांना कारणच भेटलेलं असतं. अर्जुन कितीही बरोबर असला तरी तो पूर्णपणे चुकीचा आहे हीच गोष्ट आता या सगळ्यामध्ये त्याला दाखवून द्यायची असते. हे सगळं चालू असताना आता इकडे कल्पना बाहेर येते. कल्पना बाहेर येत असताना अस्मिता बडबडत असते. अस्मिता ज्या वेळेला बडबडत असते त्यावेळेला मात्र आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, मम्मा कशी आहे पूर्णाजी? यावरती आता इकडे कल्पना म्हणते, तू नको विचारू, काय त्यांनी अपेक्षा केली होती रे तुझ्याकडून? तुला एवढं त्यांना जोरदार नकार देण्याचं कारण तरी काय होतं? अशी काय अपेक्षा केली होती त्यांनी तुझ्याकडून? त्यांनी फक्त तुझ्या आयुष्याच्या भल्याचा विचार केला. एक आजी एक आई आपल्या मुलाच्या भल्याचा विचार नाही का करू शकत? पण तुला त्यांचं मन कळतंय तरी कुठे? तुला या सगळ्यामध्ये तुझ्याच भावना महत्त्वाच्या आहेत, दुसऱ्यांच्या भावना समजून घेणं हे तुझ्या रक्तातच नाहीये ना अर्जुन. असं म्हटल्यावरती आता इकडे अश्विन म्हणतो, मम्मा आपण हॉस्पिटलमध्ये आहोत, याचं जरा तरी भान ठेव ना, आजूबाजूला लोक आहेत. पण कल्पनाला कसलंही भान नसतं. ती सांगत असते, बरोबर आहे, स्वतःच्या आयुष्याचा निर्णय तू फक्त स्वतःच घेणार आहेस ना, काहीही झालं तरी ते तुझं आयुष्य आहे, आम्ही याच्यामध्ये पडायची खरंच काही गरज नाही आहे, मला माहिती आहे ना आम्ही या सगळ्यामध्ये पडणार नाही. आज पूर्णाई मृत्यूशी झगडतायत, कुणामुळे? तुझ्यामुळे, तुझ्या हट्टीपणामुळे. आणि त्यांनी काय मागितलं होतं तुझ्याकडे? तर तुझं भवितव्य सुखी व्हावं यासाठी त्यांनी एक निर्णय घेतला होता, पण त्यासुद्धा निर्णयाचा तुला आता आदर करता नाही आला. तू या सगळ्यामध्ये त्यांना जी काही वागणूक दिलीस ना त्या वागणुकीमुळे त्या दुखावल्यात आणि आज त्यांची जी काही अवस्था आहे ही अवस्था तुझ्यामुळे आहे अर्जुन, तू चुकलास अर्जुन, असं म्हणत कल्पना तोंडाला येईल ते बोलत असते. प्रताप सांगत असतो, तू थांब कल्पना, त्रास करून घेऊ नको स्वतःला, तू थांब. पण कल्पना थांबायला काही तयार नसते, ती अर्जुनला जे बडबडता येईल ते बडबडत असते. प्रताप म्हणतो, अगं हॉस्पिटल आहे, जरा तरी भान ठेव. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे कल्पना म्हणते, कसलं भान ठेवू, इथे माझ्या पूर्णाई आतमध्ये सगळ्या ह्या त्रासाशी झगडत आहेत, पण याला त्याच्याशी काही देणं घेणं नाहीये, याला या सगळ्यामध्ये काही पडलं नाहीये, त्याला त्याचं आयुष्य आहे, त्याचं आयुष्य जगायचं आहे, बाकीच्या कोणाला होणारा त्रास आता ह्याला दिसत नाहीये. असं म्हटल्यावरती इकडे आता अर्जुन म्हणतो, मम्मा मला फक्त एकदा एकदा पूर्णाईला भेटू दे. कल्पना म्हणते, काहीही गरज नाहीये, पूर्णाजीला भेटायची. हे बघ, तू भेटलास ना त्याला आता अजून त्रास होईल. असं म्हटल्यावरती इकडे आता अर्जुन म्हणायला लागतो, मम्मा अगं ऐक तरी. पण मम्माला डोळ्यावरती पट्टी बांधलेली असते आणि त्यामुळे कल्पना काही ऐकायला तयार नसते. हॉस्पिटलमध्ये आता तमाशा करत असते. तिला आता अश्विन आणि प्रताप सारखं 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 सांगण्याचा प्रयत्न करत असतात, हे हॉस्पिटल आहे, हे घर नाही आहे. पण तिला काहीही समजत सुद्धा नसतं. ती आता वेड्यासारखी बडबड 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 करतच असते. त्यानंतर आता इकडे चैतन्य म्हणतो, अर्जुन तू शांत हो, तू तरी या सगळ्यामध्ये नको पडूस आणि काहीही विचारू नकोस. चैतन्य सामंजस्यपणे या सगळ्यामध्ये अर्जुनला बाजूला घेऊन जातो. इकडे प्रताप आणि अश्विन कल्पनाला थोडंफार शांत करतात आणि एका टेबलवरती बसवून ठेवतात. तोपर्यंत पूर्णाजीची तब्येतीमध्ये पूर्णपणे डाऊन झालेली असते. इकडे आता प्रताप सांगायला लागतो, हे बघ कल्पना, तू त्रास करू नकोस, सगळ्याच गोष्टी नीट होणार आहेत. आणि आता असं म्हटल्यावरती इकडे कल्पनाला रडू कोसळतं आणि पूर्णाजीचे सगळे आता प्रसंग आठवायला लागतात. असं म्हणत असतानाच इकडे आता कल्पना सांगत असते, काय अवस्था झाली त्यांची, त्यांची काय मागणी होती. असं म्हणत आता इकडे कल्पना आपलीच घोड दामटत असते. तोपर्यंत अश्विन म्हणतो, मम्मा सगळं ठीक होईल. त्यावरती आगित्य त्याला प्रिया येतेच. प्रिया सांगते, हे बघ मला माहिती आहे तुला काय त्रास होतोय ते, तरीसुद्धा या सिच्युएशनमध्ये आपणच जर का स्ट्रॉंग राहिलो नाही तर पूर्णाजीला कोण आधार देईल सांग मला कल्पना मामी, तू या सिच्युएशनमध्ये स्ट्रॉंग राहणं गरजेचं आहे. असं म्हणत ती आता कल्पनाला सल्ला देत असते. यावरती कल्पना म्हणते, हो ग तू आहेस ना म्हणूनच जरा तरी उभारी येते. त्यानंतर एक आघाडी सांभाळून झाल्यावरती प्रिया आता अर्जुनच्या इकडे येते. अर्जुनला ती सांगायला लागते, अर्जुन मला तुझी अवस्था समजते, पण तू पण बाकीच्या घरच्यांना समजून घे ना, त्यांना पण तुझ्याबद्दल जे काही वाटतं ते काही चुकीचं नाहीये ना, ते तुझ्याबद्दल चांगलाच विचार करतात आणि म्हणूनच त्यांनी आता तुझ्या लग्नाचा विचार केलाय ना. हे बघ, तुझी अवस्था बरोबर असली तरी तू त्यांना समजून घेणं आवश्यक आहे. असं म्हणत प्रिया नाटक करत अर्जुनला या सगळ्यामध्ये करण्याचा प्रयत्न करते. मग काय, मग अर्जुन चिडतो. चिडलेला अर्जुन रागारागात प्रियाकडे पाहायला लागतो. पाहता पाहता तो तिच्याकडे चांगलाच असा इशारा करतो आणि खबरदार, एक शब्द पुढे बोललीस तर बघ, असं म्हणत तिला चांगलाच दटावतो. अर्जुनने प्रियाला दटावल्यावरती मग आता प्रिया गप्प बसते. तोपर्यंत इकडे आता सायलीला समजलेलं असतं की पूर्णाजींची तब्येत बरी नाहीये, पूर्णाजीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. सायली पूर्णाजीला भेटायला हॉस्पिटलमध्ये येते. तोपर्यंत अर्जुन पूर्णाजीच्या समोर आलेला असतो. अर्जुन समोर आल्यावरती पूर्णाजीला नाटक करायची हुकीच येते. अर्जुनला पूर्णाजी म्हणते, मला आता एकच तुला विचारायचं आहे, तुझ्यासाठी तुझी आजी महत्वाची आहे की ती मुलगी महत्वाची आहे? आज जे काही आहे ना त्याचा सोक्षमोक्ष लागलाच पाहिजे. असं म्हणत पूर्णाजी अर्जुनला या सगळ्यामध्ये आता सारखं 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 तेच विचारत असते, मला वचन दे, जे काही मी म्हणेन ते तू करशील. असं म्हटल्यावरती आता अर्जुन वचनामध्ये अडकतो आणि तितक्यात सायली तिकडे येते. सायली धावत पळत हॉस्पिटलच्या दिशेने येते. इकडे कल्पना म्हणायला लागते, अर्जुन विचार कसला करतोयस, पूर्णाजींच्या तब्येतीचा प्रश्न आहे. आणि अर्जुन या सगळ्या इमोशनल ड्रामामध्ये अडकतो, पूर्णाजीला वचन देऊन बसतो. नेमकी सायली तिकडे येते आणि सायली हे वचन ऐकते. आता वचन अर्जुनने दिलेलं असतं, त्यामुळे सायली हे वचन कसं मोडणार हे मात्र पाहणं रंजक.